आता संध्याकाळचे साडेसात वाजत आलेले आहे आणि बाहेर पाऊस येते का तर बघते. तर बाहेर पाऊस वगैरे तर नाही येत आहे सध्या. तर बाहेर आता अंधार होत आलेला आहे. टाईम तर तुम्ही बघितलाच. आतापर्यंत मी माझ्याच कामात होती व्हिडिओ एडिट करण्यात, कारण हे सगळं क-, करण्यामध्ये खूप जास्त वेळ जाते. आणि आज माझी मेड आली नाही, काल पण नाही आली, आज पण नाही आली. घरात एवढा पसारा आहे की कळत नाही आहे नेमकं करू काय. म्हणजे भांडे आहेत, स्वयंपाक पण मला करायचा आहे. आणि इवांशीचा इकडे पसारा आहे, तुम्हाला दाखवते काय करत आहे इवांशी. काय करते पिलूचू? तू काय करते मामा? अरे बापले, काय आहे? हम्म? हे किती पसारा काय आहे ग? येऊ आता मी काय करू माझ सोना. इकडे हा पसारा, इकडे किचनमध्ये भांडे आहेत खूप सारे. ॲक्च्युली काल पण मेड नाही आली, आज पण नाही, भांडे एवढे. आणि आज सकाळीच मी ॲक्च्युली व्हिडिओ शूट करत होते, तर ते व्हिडिओ शूट आता मी करणारच होते. इकडे सर्व टाकलेलं होतं, सर्व भिजत. तर आता नेमकं काय करू काही समजत नाही आहे. व्हिडिओ शूट करू की भांडे घासू की घराची साफसफाई करू. मला व्हिडिओही बनवणं गरजेचं आहे आणि स्वयंपाक पण करायचा आहे. आता आठ वाजल आणि उद्या ईशानची स्कूल आहे, तर तो लवकर झोपेल. फ्रेंड्स, आता मी बनवत आहे माझ्या कुकिंग चॅनलसाठी रेसिपी, पनीरची रेसिपी बनवत आहे मी. तर ही जी रेसिपी आहे ही मी स्वतः क्रिएट केलेली आहे. ही यूट्यूबवरती तुम्हाला भेटणार नाही अशातनं रेसिपी. पण जेव्हा मी फर्स्ट टाईम अशीच मी बनवून बघितली, माझ्या माइंडमध्ये आलं होतं तर मी बनवली होती. तर ॲक्च्युली खूप छान वाटली माझ्या मुलाला, माझ्या मिस्टरांना. ग्रेव्ही म्हणजे खूपच टेस्टी वाटली, तर म्हणून मी आता ही रेसिपी बनवत आहे. तर इथे बघा पनीर फ्राय होत आहे. होणार आहे. माझी पिल्लू काय करत आहे ग? पिल्लू तू काय करते मम्मा? चल खाली उतार, खाली उतरा. नाही मा, तिथे नाही जाऊ ग. दादा जवळ हो. कुठे आहे दादा? काय आहे? कचरा कुचरा बडं दिसते. दादा, दादाच्या जवळ हो. हो दादाकडे जा मम, जा मग सोनी. चल मम्मा, मग तू खाशील ना पनीर? खाणार ना माझे पिल्लू? खाणार ना तू पनीर? हो चल ये.
ईशू बेटा, इवांशीकडे लक्ष दे ना मा. तू काय करत आहे?
मम्मी देखो मैंने कैसे किया ये सब मेरा मेहनत.
क्या है?
बस इतू से के लिए.
ते इवांशी इवांशी या रूममध्ये आण. पप्पा आहेत नाही आता, पप्पा गेले आहेत बाहेर. मी तिकडे किचनमध्ये ते वरती चढली आहे. इवांशी इकडे आण, तिच्या हातामध्ये काही खिलोने वगैरे दे. इमो, ए इमा. तर रेसिपी रेडी झालेली आहे आणि या रेसिपीला मी नाव दिलेलं आहे चीज पनीर ग्रेव्ही. ही रेसिपी मी लवकरच माझ्या कुकिंग चॅनलवरती अपलोड करणार आहे. या रेसिपीसाठी मी कुठलंही बाहेरचं चीज यूज केलेलं नाही आहे, तर जे पनीर होतं त्या पनीरपासूनच चीज बनवलेलं आहे एका मिनिटात. तर जस्ट आता माझी रेसिपी बनवून झाली. टाईम झालेला आहे साडेदहा. इमू, इमू काय करते? काय पाहिजे इशू? काय पाहिजे?
चपाती.
अनु, राईस नाही खाशील?
खाणार.
कशी झाली भाजी?
चांगली.
चांगली म्हणजे थोडीशी चांगली झाली का खूप चांगली झाली?
खूप चांगली.
तर मग आता सांगायचं ना, खूप चांगली असते तर खूप चांगली म्हणायचं, चांगली नसली तर मम्मी चांगलीच नाही झाली म्हणायचं. म्हणजे समजते ना आपल्याला पण, आहे की नाही? इशूंचं जेवण झाल्यानंतर मी पण जेवण केलं. येऊनी मिस्टरांनी सगळ्यांचे आमचे जेवण झाल्यानंतर मग भांडे घासत बसली. तर भांडे इतके होते की घासण्यात बराच वेळ गेला माझा. फायनली माझी कामं झालेत आणि आता साडेबारा वाजलेत. सगळेजण झोपले, फक्त इवांशी आणि मी आहे. मी ॲप्रॉन घालूनच भांडे घासते, नाही तर माझे पूर्ण कपडे ओले होऊन जाते. ए यू, काय करते तू? तर एवढे सारे भांडे होते आज. बापरे, माझी तर कमरच गेल्यासारखी वाटत आहे. पूर्ण सर्व किचनचा ओटा वगैरे साफ केला, कारण सकाळी मी उठली तर मला एकदम ना साफसुथरं पाहिजे मला असं, नाही तर माझं डोकं खूप चिडचिड करते. त्याच्यामुळे किती वेळ जरी झाला तरी रात्री सर्व साफसूफ करूनच मग मी झोपायसाठी जाते.
मम्मा पिते तू? एक वाजत आला आहे पूर्ण. बघ बघूया सगळेजण झोपलेत का ग? दाखवते. बापरे, पूर्ण अंधार अंधार आहे ग. सगळे झोपलेत ग. आपण दोघ्या जणी आहोत का ग झोपायचं? अरे बाबले, अरे बाबाले, दादा दादा आपला, हो आपला दादा पण झोपला. घेऊन जाते झोपायसाठी. आज खूप थकल्यासारखं वाटत आहे कारण खूप कामं झाले आज. एक तर मी रेसिपी बनवत बसले संध्याकाळी, त्याच्यानंतर एवढे सारे भांडे, झाडू पोछा सर्व तुम्ही पाहिला किती पसारा होता घरात, सर्व करत बसली. त्याच्यानंतर व्हिडिओज, तर आज खूप काम झाले, त्याच्यामुळे खूप थकल्यासारखं वाटत आहे. तर आता मला येते झोप. तर चला उद्या भेटूया, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय.